Maharashtra rain update. पुढील दोन दिवस राज्यात मुसळधार पाऊस. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू असून अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर नुकसान सहन करावं लागत आहे. त्यामुळे सरकारने तात्काळ मदत जाहीर करावी अशी मागणी होत आहे. दरम्यान हवामान विभागाने राज्यासाठी पुन्हा एकदा इशारा दिला आहे. बंगालच्या उपसागरावर कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने राज्यात पुढील दोन दिवस म्हणजेच सव्वीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान ढगाळ हवामान आणि जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विशेष म्हणजे या काळात दक्षिण विदर्भ आणि लगतच्या मराठवाड्यात पावसात मोठी वाढ होऊ शकते. यात गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ आणि नांदेड जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर उर्वरित विदर्भ आणि मराठवाड्यात आभाळी हवामानासह हलकासा पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने स्पष्ट केलं आहे की मान्सून किमान पाच ऑक्टोबरपर्यंत तरी राज्यातून जाण्याची शक्यता नाही. त्यामुळे अजून काही दिवस पावसाचा जोर कायम राहणार आहे. पावसामुळे रस्ते वाहतूक, शेती आणि दैनंदिन जनजीवनावर मोठा परिणाम होत आहे. शेतकऱ्यांचे पीक तसेच जनावरांसाठी चारा या दोन्ही बाबींवर संकट उभं राहिलं आहे. त्यामुळे आता राज्य सरकारकडून ओला दुष्काळ जाहीर करून तातडीची मदत द्यावी अशी मागणी होत आहे. एकूणच पुढील दोन दिवस महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा फटका बसू शकतो. नागरिकांनी खबरदारी घेण्याचं आवाहन हवामान विभागाकडून करण्यात आलं आहे. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल.